तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, माणसाच्या शरीरातील कोणता अवयव आगीमध्ये जळत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 नखे. मित्रांनो, आपली जे नखे असतात ते आगीमध्ये जळत नाहीत, ते हाडांना चिटकून बसतात. दुसरा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरातील कोणता अवयव रात्री मोठा होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 डोळे. मित्रांनो, आपल्या माणसाच्या शरीरामध्ये जे डोळे असतात आणि डोळ्यांमध्ये जो काळा रेटिना असतो तो रात्री अंधारामध्ये मोठा होतो. तिसरा प्रश्न आहे, माणसाच्या कोणत्या अवयवामध्ये हाड नसते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 वरीलपैकी सर्व. मित्रांनो, माणसाच्या जिभेमध्ये, लिव्हरमध्ये आणि किडनीमध्ये हाडे नसतात, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर 4 वरीलपैकी सर्व. चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशात निळे गुलाब मोठ्या प्रमाणावर आढळतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 जपान. मित्रांनो, जपान या देशामध्ये निळे गुलाब मोठ्या प्रमाणावर आढळतात. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधामध्ये सर्वात जास्त प्रोटीन असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मेंढी. मित्रांनो, मेंढी या प्राण्याच्या दुधामध्ये सर्वात जास्त प्रोटीन असते. गाईपेक्षा आणि म्हशीपेक्षा सुद्धा मेंढीच्या दुधामध्ये जास्त प्रोटीन असते, कारण मेंढ्या दिवसभर वेगवेगळ्या प्रजातीच्या पालापाचोळा खातात, त्यामुळे मेंढ्यांच्या दुधामध्ये जास्त प्रोटीन असते. आणि आपण गाईला किंवा म्हशीला जास्त चारण्यासाठी सोडत नाही. गाय आणि म्हैस जाग्यावर चारा खाते, त्यामुळे त्यांच्या दुधामध्ये प्रोटीनचे प्रमाण मेंढीपेक्षा थोडे कमी असते. सहावा प्रश्न आहे, पालीचे आयुष्य किती असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 7. मित्रांनो, पालीचे जे आयुष्य असते ते 7 वर्ष एवढे असते आणि ज्या रानामध्ये पाली असतात म्हणजे जंगलामध्ये त्यांचे आयुष्य 12 वर्षांपर्यंत असू शकते. सातवा प्रश्न आहे, सध्या भारताचे गृहमंत्री कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 अमित शहा. मित्रांनो, सध्या भारताचे गृहमंत्री हे अमित शहा आहेत. आठवा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांना किती पत्नी होत्या?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 1. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना फक्त एकच पत्नी होती आणि त्यांचं नाव होतं महाराणी येसुबाई. नववा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठी मिठाची कंपनी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, टाटा नमक. मित्रांनो, भारतातील सर्वात मोठी मिठाची कंपनी ही टाटा नमक आहे. तुम्ही सुद्धा अनेक वेळा तुमच्या घरामध्ये टाटाचं मीठ वापरलंच असेल. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, स्वयंपाकातला चव वाढवणारा पदार्थ कोणता आहे? याचे ऑप्शन आहेत मीठ, मसाला, हळद की पाणी. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. या व्यतिरिक्त जर तुमचं काय उत्तर असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.